साप दूध पितोय.
साप कुठं दूध पितोय बाळा? तुला कोणी सांगितलं साप दूध पितोय म्हणून? Good morning, welcome to my new vlog. Guys, आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माहेरच्या देवाला मिस करत आहे. माझ्या माहेरी नागनाथाचं मंदिर आहे आणि तिथे आज खूप मोठा उत्सव असतोय. आम्ही सगळ्या माघारीन म्हणजे समजलंच ना, म्हणजे देवाला तेल घालण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी जातोय. तर आज मी खूप मिस करत आहे माझ्या देवाला. स्क्रीनवरती दिसेल मी माझ्या माहेरच्या मंदिरातला जो आजचा फोटो आहे, तुम्ही त्या स्क्रीनवरती दाखवेन, तो तुम्ही बघा. आणि सगळी इतक्या उत्साहामध्ये मंदिरात जातात. आज खूप म्हणजे सकाळी पहाटे 4 वाजताच तरी माझी मम्मी गेली होती मी अभिषेकसाठी. तर खूप भारी म्हणजे उत्साहामध्ये आज आमच्या इकडे नागपंचमीचा उत्सव साजरा करतात सगळी. तर आता मी इकडे आहे तर मला काय ते बरोबर वाटत नाही, आता काय करणार. आजपासून आमच्या इकडे गौरी गणपतीसाठी झिम्मा फुगडी खेळायला चालू होते. आता एक महिना कंटिन्यू बायका झिम्मा फुगडी खेळणार. आज तरी म्हणजे आम्ही सकाळ सकाळी लहान असताना किती गडबड असायची की मम्मीला ही साडी नेसव, ती साडी नेसव, त्याच्यानंतर ते छान तयार व्हायचं, जायचो आम्ही पूजा करायला. काय सांगू, आता कोणी तसं काही करतच नाही. खूप दूरपर्यंत जायचो वारुळाची पूजा करायला. आणि आज असतो भावाचा उपवास सुद्धा. आमच्या गावामध्ये आज सगळ्यांचा उपवास असणार आहे आज, म्हणजे महिलांचा, कारण आज आम्ही नागोबाचा उपवास करतोय. काही जणांच्या इकडे कालसुद्धा झाला आणि आज त्यांच्या इकडे पुरणपोळी असते, पण आमच्या इकडे आज उपवास असतो, धपाटे खातात आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही पुरणपोळीचा प्रसाद करतो. तर खूप मला आठवण येते बाबा. तर चला, गावातल्या देवाची तर काही पूजा झाली नाही, गावातलं देव तर काही बघता आला नाही, फोटोमध्येच बघितला मी. मी सुद्धा मग पूजा केली. माझ्याकडे इथे दाखवते, हा जो फोटो आहे ना, हा उज्जैनमधला आहे. उज्जैनमध्ये महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे एक, खूप भारी मंदिर आहे. मग तिथला मी गिफ्ट केला हा फोटो नीरजच्या बर्थडेमध्ये. तर मी ह्या देवाची पूजा केली, माझ्या घरातल्या देवांची पूजा केली आणि आजचा दिवस मी साजरा केला. आता काय करणार, जसं असेल तसं. तर आता उद्या पुरणपोळी वगैरे आहे, आज काही नाही आहे. पण आमच्या गावामध्ये आज ना काही चिरत वगैरे नाही, म्हणजे काही चिरायचं नाही, काही मुरडायचं नाही, मुरड वगैरे घालत नाही, कोणी शेतामध्ये पण जात नाही. शेतामध्ये जाऊन म्हणजे भांगलण वगैरे असते ना, करत नाहीत कोणी, सगळी घरी असतात. मस्त आजचा दिवस सेलिब्रेट करतात. तर चला, आजच्या दिवसाची अशी सुरुवात झालेली आहे. मुलं स्कूलला गेलेत, हे ड्युटीवरती गेलेत. तर इथे मी माझ्या घरच्या देवांची अशा पद्धतीने पूजा करून घेतली. आता माझ्याकडे बाळूमामाचा फोटो आहे, महालक्ष्मीचा आहे, गजानन महाराजांचा आहे, बिजासन मातेचा आहे आणि गणपतीचा. त्यानंतर इथे पण गणपतीचा मी गणपतीपुळ्यावरून छोटासा एक गणपती आणला आहे, इथे आहे तो, तो पण आहे. आणि त्याच्यानंतर पिंड पण आणलेले. तर एवढेच देव आहेत माझ्याकडे, बाकी काही माझ्याकडे इथे देव नाहीत. तर मी मस्त देवांची पूजा करून घेतली.
सो गाईज, मी आता बाहेर गेले होते. आज माझ्या मैत्रिणीच्या मुलगीचा बड्डे आहे, लावीचा, तर तिला एक गिफ्ट आणायला, पण फोन घेऊनच जाऊ शकले नाही, कारण मुलं दोन्ही घरी होती, मग फोन घरीच ठेवावा लागला. तिलाच दाखवते काय करतोय.
Happy Nagpanchami.
Thank you. मला म्हटलंस की सगळ्यांना सगळ्यांना.
हा, मग साप दूध पितोय.
साप कुठं दूध पितोय बाळा? तुला कोणी सांगितलं साप दूध पितोय म्हणून? कुठं बघितलंस सांग. साप हा मांसाहारी प्राणी आहे. तो उंदीर खाणार, मेंढक खाणार, बेडकी. त्यामुळं साप कधी दूध पित नाही. आणि ती टीव्हीवर तू बघितलंस की साप दूध पितोय हे, ती सफेरीवाले असतात ना, ती वाजवत्याली, ती सापाला ना दिवसभर उपाशी ठेवतात आणि जे मग भुकेच्या नादात मग ते सफेर ते सापाला सगळ्यांच्या समोर दूध पाजून दाखवतात, पण ते त्याच्या तब्येतीला नुकसान पोहोचू शकते सापाच्या.
हा.
म्हणून साप कधीही दूध पित नाही. हे चुकीची समजूत आहे की साप दूध पितोय. समजलं? डॉली उठलेली आहे. डॉली दूध पित आहे आता. वाजले 7. 7ला उठल्या डॉली. फ्रेंड्स, मी आता जरा आवरते, कारण मला जायचं आहे लावीच्या बड्डेला. इथं डॉली बघा कशी तयार झाल्या लावीसाठी गिफ्ट. चला नीरज, ये ना. कसं वाटतं ड्रेस? खाली मोबाईल घ्या. चला, उघडाय बघा. पाऊस लागून गेलेला आहे. डॉली, पुढे बघ, पाण्यात पाण्यात पाय देऊ नको. ते राहते, मैत्रीण राहते ह्या कोपऱ्यावर, थर्ड वरती. तर फ्रेंड्स, ही आहे बर्थडे गर्ल, समोर बसली आहे. नाव आहे तिचं लावी. तिची मम्मी कधी लावी म्हणते, कधी लवी म्हणते, त्यामुळं तिचं काय खरं नाव आहे ते पण आम्हाला माहीत नाही. मी तरी तिला लावीच म्हणते. तर आता बघा, ती कार्टून बघायच्या नादामध्ये होती. खूप छान ड्रेससुद्धा घातला आहे लावीने. आणि आता सगळ्या हळूहळू मैत्रिणी येत आहेत. तर त्या ताईने तिच्या ब्लॉगच्या सगळ्या मैत्रिणी सांगितल्या होत्या आणि आम्ही मराठी तिघीजणी होतो. तर ही तिची मम्मी. मी ते ब्लाऊज शिवलेलं आहे बघा, मी कालच दाखवलं तुम्हाला तो व्हिडिओ.
ब्लाऊजचा आणि साडीचा. तर ही साडी आणि हे ब्लाऊज तर ह्या ताईने घातलेलं आहे. मॅडम आहेत प्रेग्नेंट, 6वा महिना चालू आहे, त्यामुळे थोडंसं आम्ही म्हणत आहे की सावकाश करा. तर आता इथे सगळ्यांना कॉफी देत आहेत, पण मी काय कॉफी घेतली नाही, कारण आता वाजलेले आहेत 8 आणि आता 8ला कोण कॉफी पिते, आम्ही तरी काही घेतली नाही. बघा आता इथे थोड्या वेळातच मुलांचे भांडण चालू झालं. एकच टेडीबिअर सगळ्यांना पाहिजे. तर ही मैत्रिणीची माझ्या मुलगी विठाई, तर ती आणि ही लावी दोघी भांडत आहेत आणि ही ते तिच्या हातातून खेळणी हिच्या हातात ओढून देत आहे.
अभी लवी केक काटेगी, अब वो केक काटेगी, फिर अभी केक काटेगी, ठीक है? बाबू वो लिटिल बहनी है ना, इसको केक मत देना है लबू को.
थोड़ी देर दे दे बस.
पापा केक लाए तो
उसको दूध पिलाना है ना.
देखो कितने आंसू निकल गए उसके बड़े बड़े.
मिठाई तिला दूध पाज, दूध पाज, दूध पाज, दूध पाजायचं तिला.
आप तीनों को देखिए कोई
मिठाई.
मिठाई त्या ह्याच्यामध्येच खुश आहे.
फोडून
अरे यहाँ क्लास नहीं चल रही है, बच्चे गुस्सा हो जाएंगे अभी.
गुनू नो नो
डॉली तर खाण्यात बिझी झाली. तर फ्रेंड्स, इथे केक कटिंग झाला आहे आणि आता नाश्ता दिलेला आहे सगळ्यांना. केक, समोसा, जिलेबी, गुलाबजामुन. झालेला आहे बर्थडे सेलिब्रेट. चल डॉली.
अरे खूप सारे चॉकलेट.
आली आहे. मिस्टर आमच्या इथं बसलेले आहेत. हे नीरज. तर चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. फ्रेंड्स, आजच्या ब्लॉगमध्ये काही जास्त दाखवता आलं नाही. लावीचा बर्थडे होता, तो थोडाफार सेलिब्रेट झाला. बघितलं जातं तुम्ही व्हिडिओमध्ये की काय तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला फोटो वगैरे काही काढता आले नाहीत. मी थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया काही नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.
Bye.